नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 स्टार न्यूज.
गेल्या कित्येक वर्षापासून जेजुरी गडावर श्री मार्तंड देवस्थानच्या नावाने फक्त 2.25 गुंठे जमीन होती. यामध्ये वनविभाग, पुरातत्व विभाग यांच्या ताब्यात ही जमीन होती. आज श्री खंडेरायाच्या आशीर्वादाने व श्री मार्तंड देवस्थान जेजुरी गड सर्व विश्वस्तांच्या प्रयत्नाने, विशेष करून विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे यांच्या प्रयत्नातून जेजुरी गड जो फक्त 2.25 गुंठे जमीन देवस्थानच्या नावे होती, तो आजपासून 23 एकर 19 गुंठे म्हणजे जवळजवळ 23.5 एकर म्हणजे 23 एकर 19 गुंठे सर्व ही श्री मार्तंड देवस्थानच्या नावे झाली. या कामी जमीन नावावर करण्यासाठी प्रशासकीय अधिकारी विश्वस्त देवाचे खंदेकरी मानकरी यांनी विशेष प्रयत्न केले. त्यांचे श्री खंडोबा देवस्थानच्या विश्वस्तांनी विशेष अभिनंदन केले असून आज श्री खंडोबा भक्तनिवास या ठिकाणी खोबरं भंडारा उधळून फटाके वाजवून स्वागत केले. यावेळी श्री खंडोबा देवस्थानचे अध्यक्ष अनिल सौंदाडे, विश्वस्त मंगेश घोणे, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, पोपट खोमणे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, ॲडव्होकेट विश्वास पानसे, अभिजित देवकाते उपस्थित होते. Bureau report, 7 star news, Vita.